हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि तो पार्सलचा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता इथे मी काही आपले जे पक्षी आहेत ते पकडतोय. तर मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल आपण कोंबडे, माझे जे दोन कोंबडे होते, ब्लॅक सॉरी रेडवाला आणि व्हाईटवाला, तर त्या दोघांना विकण्यासाठीचा एक मी व्हिडिओ केला होता. तर तो व्हिडिओ मित्रांनो लगेचच आपण ज्यावेळेस यूट्यूबला टाकला होता त्यावेळेस लगेच एक आपले पुण्याचे सबस्क्रायबर सर आहेत, नितीन सरोदे सर म्हणून, तर त्यांनी आपल्याला बुकिंग केली होती मित्रांनो आपल्या कोंबड्यांची. तर त्यामध्ये रेड आणि व्हाईट हे दोन कोंबडे आणि दुसऱ्या त्या त्या दोन कोंबड्यासोबत तीन मल्टी कलरच्या कोंबड्या मित्रांनो त्यांना हव्या होत्या. तर त्या आज आपण केलेल्या आहेत आणि त्यांचं पार्सल आपण जस्ट पॅक करतोय आणि पुण्याला हे पार्सल जाते मित्रांनो. आणि पाच पक्षी आहेत, बॉक्स पण बऱ्यापैकी मोठा आहे, व्हेंटिलेशनचं सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन बॉक्स आपण पॅक करतोय. फक्त एवढंच की या बॉक्समध्ये कोंबडे आहेत आणि कोंबडे बऱ्यापैकी आगाऊ असतात मित्रांनो, आणि आपल्या घरचे तर बऱ्यापैकी जास्तच आगाऊ होते, त्यामुळं मग थोडंसं व्यवस्थित पॅक करतोय. आणि मला इथे माझी आजी मदत करत आहे मित्रांनो. आणि आम्ही हे पॅक करून जस्ट लगेचच साडेसहा वाजता मित्रांनो ट्रॅव्हल्समध्ये ठेवायला जाणार आहोत. तर पॅकिंग सध्या चालू आहे आणि सध्या आपल्या घरचे सगळे कोंबडे विकले मित्रांनो. आता एक कोंबडा आहे, त्यालाही पालघरचे जे आपले सबस्क्रायबर आहेत, जे मल्टी कलरचं आपण त्यांना पार्सल दिलं होतं पहिलं पार्सल, तर ते मागत आहेत मित्रांनो. बघूया, मला जर दुसरा मिळाला तर मग मी त्यांना देऊन टाकणार आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही पार्सल जर असं मागवायचं असेल मुंबईला म्हणा किंवा पुण्याला म्हणा किंवा आणखीन तुमच्या लोकेशनला, तर तुम्ही मागवू शकता. मल्टी कलरची कोंबडी आपण सातशे रुपयाला सांगितलेली आहे आणि मल्टी कलरचा कोंबडा जर मी मला मिळाला हजार रुपयाला तर मी तुम्हाला बाराशे रुपयाला देईन मित्रांनो. असा आपण त्याचे रेट सांगितलेले आहेत. आणि ट्रॅव्हलिंगचे चार्जेस परत त्यावरून तुम्हाला वेगळे द्यावे लागतात मित्रांनो. या अगोदरचे तुम्ही व्हिडिओ बघू शकता, त्याच्यामध्ये सगळे डिटेल्स दिलेले आहेत. तर ज्यांना परवडतं मित्रांनो त्यांनी नक्की कॉल करा, नक्की मेसेज करा आणि त्यांना मल्टी कलर किंवा आपल्या प्युअर गावठी कोंबड्या पण मिळतील पार्सलनी अशाच प्रकारे, किंवा मल्टी कलर कोंबडा पण बघूया, ट्राय करूया, मिळाला तर देईनच मी शक शंभर टक्के. तर नक्की तुम्ही कॉल करा किंवा मेसेज करा. कॉल करण्यापेक्षा तुम्ही मेसेज करा मित्रांनो व्हॉट्सॲपला, आणि तिथून मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगेन. तर आणि शक्यतो मित्रांनो तुम्हाला अगोदरच जावं लागेल आपल्या स्टॉपवरती, ज्या स्टॉपला तुम्हाला सांगितलं जाईल त्या स्टॉपला तुम्ही तिथं हजर राहा आणि तिथून पार्सल वगैरे घ्या मित्रांनो. किंवा मग शेवटचा जो स्टॉप असतो ट्रॅव्हल्सचा तिथे जाऊन तुम्हाला पार्सल नंतर घ्यावं लागतं मित्रांनो. आणि एकदा पार्सल दिल्यानंतर पैसे पण रिटर्न मी करत नाही, आणि जर तुम्हाला रिटर्न करायचे असेल तर मग पक्षी माझे रिटर्न तुम्ही मला घरी रिटर्न करा आणि त्यावेळेस मग मी तुमचे फोनपेला रिटर्न पैसे करेन मित्रांनो. आणि जे पक्षी दाखवले तेच पक्षी मिळतील या गोष्टीची दखल तुम्ही घ्या मित्रांनो. आणि ज्यांना आवडतं अशाच लोकांनी मेसेजसुद्धा करा.
तर आपलं हे पार्सल आता रेडी झालेलं आहे. आपण सुतळीने बांधलेलं आहे मुद्दाम, का तर पक्षी मो कोंबड्या आहेत आणि जर गोंधळ केला तर ते वरचं पॅक केलेलं निघू नये म्हणून आपण ते केलेलं आहे. आणि आता इथे ट्रॅव्हल्समध्ये सेफली ठेवलेलं आहे मित्रांनो. आणि इथे खूप व्हेंटिलेशन होतं आणि खूप सारा मोठा स्पेस आहे आणि गाडी जसं जसं पुढे जाईल स्पीडनी तर तिथे ते व्हेंटिलेशन होतं मित्रांनो. आणि बघा आपल्या सबस्क्रायबर मित्राच्या इथे हे पक्षी जात आहेत मित्रांनो. आपण ॲक्च्युली विदाऊट पाय बांधून दिले होते, पण त्यांनी त्यांच्या घरी सोडले होते. आता तिथून पाय बांधून परत बॉक्समध्ये टाकून त्यांच्या फार्मवरती घेऊन गेलेले आहेत मित्रांनो. तर इथे मस्तपैकी बघा एक एक पक्षी ते सोडत आहेत आणि आपण पाच पक्षी दिलेत आणि ते पण व्हिडिओ करत आहेत मित्रांनो. या पक्ष्यांचा त्यांना हे पक्षी खूप आवडले. आणि कोंबड्या दोन जे खूप अग्रेसिव्ह आणि मोठे आहेत वजनाने सुद्धा मित्रांनो. आणि या दोन कोंबड्या आणि एक छोटीवाली ब्लॅक अँड व्हाईटमधली मल्टी कलरची तिसरी कोंबडी मित्रांनो. तर असे आपण पाच पक्षी त्यांना दिलेले आहेत मित्रांनो. बऱ्यापैकी महाग पडतं ते, पण त्यांना ते परवडलं. आणि ज्यांना परवडतं मित्रांनो त्याच लोकांनी प्लीज कॉन्टॅक्ट करा. शंभर टक्के मी तुम्हाला क्वालिटीचे पक्षी देणार, शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के. आत्ताचं हे आपलं चौथं पार्सल आहे मित्रांनो आणि हे चौथं पार्सल सेफली गेलेलं आहे. आज साडेचार वाजता मित्रांनो पुण्यामध्ये स्वारगेटला हे पात्र पार्सल आपलं पोचलेलं आहे आणि तिथून त्यांनी हे कलेक्ट केलेलं आहे पार्सल. आणि पक्षी बघा एकदम व्यवस्थित आहेत. मला थोडीशी भीती होती की पाच पक्षी आपण एका बॉक्समध्ये देतोय, काय होणार तर नाही, पण एक एकमेकांनी एकमेकांना मारामारीसुद्धा केलेली नाही, सगळे व्यवस्थित आहेत आणि सुखरूप आपलं पार्सल गेलेलं आहे मित्रांनो. तर तुम्हालाही पाहिजे असेल तर स्क्रीनवरती नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्ही नक्की मेसेज करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्र करा मित्रांनो. आणि माझे हे पक्षी तुम्हाला कसे वाटले ते नक्की नक्की मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा मित्रांनो. आणि आपल्या ज्या मित्र आहेत त्या मित्रांमध्ये पण हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you, thanks for watching, धन्यवाद.